जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान प्रतिवर्ष रक्तदान महायज्ञ खोपोली शहरात एकशे शहात्तर जणांनी केले रक्तदान. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन करून रक्तदान हेच श्रेष्ठदान असे असा नारा देत प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या माध्यमातून खोपोली येथील आगरी समाज हॉलमध्ये बारा जानेवारी बा बारा जानेवारीला सकाळी नऊ ते सायंकाळी सातपर्यंत घेण्यात आले. यावेळी एकशे शहाऐंशी जणांनी रक्तदान करून या रक्तदान महायज्ञात सहभागी झाले असल्याने या सर्व रक्तदात्यांचे भक्तगणांनी आभार मानले. महाराष्ट्रात sickle sickle cell anaemia, haemophilia, ॲली thalassemia तसेच ब्लड कॅन्सर, किडनी फे फेलर पेशंट जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान संप्रदायामार्फत निश्चित केले असल्याने रायगड हॉस्पिटलच्या माध्यमातून हे रक्त संकलित करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर धीरज जैन, प्रीती लोंढे, मिनल वायकर यांच्यासह त्यांच्या सहकारी यांनी काम पाहिले. यावेळी खोपोली शहरातील एकशे शहाऐंशी जणांनी रक्तदान करून या महायज्ञात सहभागी झाले आहेत.
आम्ही इथे आलो. आम्हा आमच्या इथे डोनर वन एटी वन झाले डोनर आत्तापर्यंत आणि इथलचे जे सगळा स्टाफ होता, यांनी आम्हाला फार सहकार्य केलं आणि चांगले डोनरचं सहकार्य होतं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते आणि आमच्या ब्लड बँकेतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करते. हे आता आमच्या ब्लड बँकेमध्ये जाईल, तिथे तिथे टेस्टिंग होईल त्याची सगळ्यांची, H I V, H B C G, H C V, V D R L. ते पण याला टेस्टिंग, फोर्थ जनरेशनचं टेस्टिंग असतं आमचं, ते टेस्टिंग होईल. त्याच्यानंतर आम्ही पेशंटला ते ब्लड प्रोव्हाइड करणार आहोत.
आज दिनांक बारा जानेवारी रोजी स्वस्वरूप संप्रदाय जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानामार्फत आज रक्तदानाचा हा महाकुंभ खोपोली या निवासस्थानी आयोजन केला होता. संपूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ आठशे ब्लड कॅम्प आयोजन करण्यात आले होते. त्यातील आज हा खोपोली या निवासस्थानी बारा जानेवारी रोजी सुद्धा आपण हा महाकुंभ आयोजला होता. महा रक्तदान हा जो महाकुंभ आपण आज जो केला होता, याच्यामध्ये आज आपल्याकडे जवळजवळ एकशे शहात्तर, बरोबर ना, एकशे एक्क्याऐंशी आपल्याला डोनर आज आपल्याला इथे लाभलेले आहेत. आज या संपूर्ण खोपोलीवासियांचं स्वस्वरूप संप्रदाय तर्फे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि अशीच साथ तुमची वारंवार आम्हाला असावी असं स्वस्वरूप संप्रदायामार्फे आम्ही सगळ्यांना विनंती करतो आणि तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार करतो. श्री गुरु.